हॅलो फ्रेंड्स, तुमचं सगळ्यांचं माझ्या Prakam creation and recipesच्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. नारळी पौर्णिमा म्हटली की आपल्याला नारळी भाताची आठवणी नेहमी होतच असते. तर अत्यंत सुंदर रुचकर लागणारा पारंपरिक पद्धतीचा नारळी भात कसा करायचा तो आजच्या भागात आपण बघणार आहोत. केशरयुक्त आणि वेलचीयुक्त असा नारळी भात आहे, अतिशय चविष्ट होतो. तर त्यासाठी मी इथे घेतलेले तांदूळ, हे लांब तांदूळ आहेत बासमतीचे. तर आपण दोन वाटी तांदूळ इथे घेतलेले आहेत, ते आपल्याला आधी धुवून घ्यायचे आहेत. तर दोन तीन पाण्याने मी ते धुवून घेते आणि तांदूळ आपल्याला भिजत तसेच ठेवायचे आहे, त्यातलं पाणी काढून टाकायचे आणि ठेवायचे आहेत. त्यानंतर आपल्याला एक कढई घ्यायची आहे. तर कढईमध्ये मी टाकणार आहे दोन चमचे तूप. त्यामध्ये आपण टाकणार आहोत ड्रायफ्रूट, आपल्या आवडीनुसार आपण ड्रायफ्रूट टाकायचे. तर इथे मी बदामाचे आणि काजूचे काप करून घेतलेले आहेत, ते तुपामध्ये आपल्याला थोडेसे गोल्डन ब्राऊन कलरचे करून घ्यायचे आहेत. तर आपण व्यवस्थित त्याच्यामध्ये मिक्स करूयात. हलक्या हाताने ते गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला ते फ्राय करायचे आहेत आणि नंतर आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. फ्रेंड्स, तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, रेसिपी आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला मात्र विसरू नका. तर आपले छानपैकी काजू आणि बदाम तळून झालेले आहेत. त्यानंतर मी त्याच्यात अजून दोन चमचे तूप घातलेलं आहे त्याच कढईमध्ये. त्याच्यामध्ये आपल्याला घालायचे आहेत दोन दालचिनीचे तुकडे. त्यानंतर आपण घालणार आहोत पाच ते सहा लवंगा. यामुळे भाताला एक छान चव येते. दालचिनीनी स्वाद छान लागतो भाताचा, त्यासाठी आपण दालचिनी नेहमी वापरतच असतो. अशा प्रकारे दालचिनी थोडीशी आपल्याला तुपामध्ये फ्राय झाल्यानंतर आपण हे जे तांदूळ धुवून ठेवले होते पाणी काढून, ते आपल्याला ह्याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत आणि चवीपुरती आपल्याला ह्याच्यात मीठ घालायचं आहे, जेणेकरून भात आपला अळणी लागणार नाही. तर ते तुपामध्ये आपल्याला छान हा भात फ्राय करून घ्यायचा आहे. सगळे तांदूळ व्यवस्थित त्याच्यात फ्राय झाले की मग आपण गरम पाणी करायला ठेवलं होतं एका गॅसवरती, ते गरम पाणी मी ह्याच्यात घालणार आहे. तर मी इथे दोन वाट्याभर तांदूळ घेतलेले होते, त्याला आपल्याला सहा वाटी पाणी इथे वापरायचं आहे. त्यानंतर आपण गॅस मोठा करायचा आहे, छान उकळी काढायची आहे. झाकण ठेवून दोन मिनटं आपल्याला त्याला वाफवून घ्यायचं आहे. त्याआधी मी त्याच्यात घालणार आहे केशर. मी इथे एका वाटीमध्ये केशर भिजत घातलं होतं, ते सगळं त्यात घातलेलं आहे. झाकण ठेवून छान भात वाफवून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता सुंदर भाताला वाफ आलेली आहे. अगदी सहा वाटी पाण्यामध्ये परफेक्ट भात होतो. त्यानंतर आपण इथे घालणार आहोत एक मोठी वाटीभर साखर. तर ज्या वाटीने मी तांदूळ घेतले होते मोजून, त्याच वाटीने मी दोन वाट्या साखरसुद्धा घेतलेली आहे. दोन वाटीला मी दोन वाट्याच वापरलेला आहे. तुम्हाला गोड आवडत असेल तर तुम्ही जास्तसुद्धा साखर वापरू शकता. त्यानंतर वेलची जायफळची पूड घातलेली आहे. हे जे आपण फ्राय करून ठेवलेले ड्रायफ्रूट्स आहेत ते सुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. अतिशय सुंदर मोकळा छान भात झालेला आहे. रंग पण किती सुंदर आला आहे तुम्ही बघू शकता. त्यानंतर इथे मी एक नारळ घेतला होता, ओलं नारळ खाऊन घेतलेलं आहे, ते सगळं नारळ त्याच्यात आपण घालायचं आहे. व्यवस्थित भात मिक्स करून घ्यायचा आहे. फ्रेंड्स, अशा छान छान रेसिपी माझ्या चॅनलवर टाकलेल्या आहेत, तुम्ही चॅनलवरती जाऊन सगळ्या रेसिपी बघू शकता. आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हे बघा, अशा प्रकारे आपलं हे सगळं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आपण दोन मिनटं त्याला झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे.
अतिशय सुंदर वाफ आलेली आहे. तर अशा प्रकारे आपला नारळी भात तयार आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर रंग आलेला आहे. अतिशय चविष्ट आणि रुचकर असा हा आपला नारळी भात तयार आहे. तर आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर अशाच रेसिपीसाठी चॅनलला फॉलो करा. Thanks for watching.